नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले पिकातील आजचा हा व्हिडिओ देत असताना कारले पिकात व्हायरस नियोजन, डावणी आणि भुरी ह्या टेम्परेचरमध्ये साधारणतः कोरड्या भुरीचा सगळा सर्वात मोठा अटॅक होतो आणि त्यासोबत आपण कळी कूज यावर आपण कशा पद्धतीने कामकाज केले गेले पाहिजे पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याला लागवडीपासून मार्गदर्शन करत आहोत ते शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा आपलं नाव सांगा.
संदीप कोंडीभाऊ नलावडे.
दादा आपलं.
अ, मनोज परशुराम बोंबले.
तर शेतकऱ्याला माझा सर्वप्रथम असा प्रश्न असा राहील की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगची माहिती तुम्हाला कुठून भेटली?
तर अ, आम्ही रेग्युलर खेड मार्केटला माल वगैरे घेऊन जातो, त्या ठिकाणी आम्हाला पहिली माहिती मिळाली. तिथून पुढे आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले, ते चांगले वाटले. तिथून मग कॉन्टॅक्ट नंबर घेऊन आम्ही अ, तरकारी किंग सोबत संपर्क साधला.
तर मित्रांनो, वाढत्या टेम्परेचरमध्ये कामकाज करत असताना आपण कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे आणि डावणी आणि भुरी आणि व्हायरस नियोजन आपण त्याच पद्धतीने कसं केलं पाहिजे. वाढतं टेम्परेचर आज आज ह्या पट्ट्यातलं साधारणतः पाहिलं तर चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर होतं. तर यामध्ये आज आपण हा व्हिडिओ सायंकाळच्या सायंकाळच्या वेळेला देत असताना टेम्परेचरचे एवढा विश्व जाणवत नसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण आजचं टेम्परेचर जर पाहिलं घेतलं तर चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर होतं. तर मित्रांनो, ह्या टेम्परेचरमध्ये कोरड्या भुरीचा सर्वात मोठा अटॅक होतो. तर त्यासाठी आपल्याला फवारणी करत असताना कोणती केली गेली पाहिजे, तर सर्वप्रथम फवारणी करायची फॉलिक्युअर, बाहेरचं फॉलिक्युअर घ्यायचे. फॉलिक्युअर नसेल भेटत तर बाहेरचंच बियोनास नावाने एक औषध आहे, टेबिकॉनॉक्झोल. तर साधारणतः फॉलिक्युअर आपल्याला पंपाला सोळा लिटर पंपाला वीस एम एल आणि त्यासोबत स्टेप्टो दोन ग्रॅम स्टेप्टो कोमट पाण्यात विरघळून घ्यायचे. ही एक फवारणी आपल्याला भुरी रोगासाठी तेवढीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर कळीची कूज नाही झाली पाहिजे. वाढतं टेम्परेचर आहे, चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर जाते. वाढतं टेम्परेचरमध्ये कळी कूज साधारणतः जर पाहिलं तर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपण थांबवू शकतो, पण शंभर टक्के थांबवू शकत नाही. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना केले गेले पाहिजे, त्यासाठी आपल्या ऑक्साईड फॉर्म मधले कॅल्शियम ऑक्साईड फॉर्म मधले कॅल्शियम घ्यायचे साधारणतः पंपाला तीस एम एल, लिटरला दोन एम एल आणि त्यासोबत आपल्या बोरान तीस ग्रॅम. ही एक फवारणी आपल्या तितकीच फायदेशीर ठरू शकते. कारलं रुशन व्हरायटीचा प्लॉट मित्रांनो, कारलं हे लांब सडक निघालं निघालं पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने लांब सडक निघाली पाहिजे कळी. तर त्यासाठी आपल्याला काम करत असताना आर पी एस शहात्तर कॅरॉनचं कॅरॉनचं बॉप आणि धन्वंतरीचं आर पी एस शहात्तर पन्नास एम एल, दोन्ही पन्नास पन्नास एम एल आणि त्यासोबत जी ए साधारणतः सोळा लिटर पंपाला आता सर्व क्षेत्राचा विचार जर केला एकरी आपल्याला घ्यायचे फक्त तीन ग्रॅम पर्यंत.
जसं क्षेत्र असेल तसं डिवायडेशन करून आपण फवारणी करू शकता. तीन ग्रॅम पर्यंत जीए घ्यायचं आहे फक्त कारल्याची लांब सडक कारलं निघण्यासाठी, कळी निघण्यासाठी आणि आकर्षक काटा मिळवण्यासाठी आपल्याला हा एक स्प्रे तितकाच फायदेशीर ठरू शकतो. त्याच्यानंतर ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना झिरो नऊशे चार झिरो नऊशे चार द्यायचे आपल्या साधारणतः एकरी चार किलोपर्यंत आणि त्यासोबत आपल्या फास्ट पोटे द्यायचे पाच लिटर. हे एक आपल्याला जेणेकरून मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन लेवल चांगल्या पद्धतीने खेळती राहील आणि त्यासोबत आपल्याला कारल्याला पोटॅश अपटेक करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल. आता अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी हा वेल इकडे घेण्यास सुरुवात केलेली, खाली उत्पन्न घेतलेले. आता साधारणतः किती तोटे झाले दादा आपले?
चार
चार तोडे झाले. किती क्षेत्र?
गुंठे.
वीस गुंठे क्षेत्र आहे. वाढतं टेम्परेचर आहे. तर तुमच्या हिशोबाने आजच्या कंडिशनला कसा आहे प्लॉट? तुम्ही करत असले शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलेली शेती,
प्लॉट एक नंबर आहे, एक नंबर आहे प्लॉट.
हा प्लॉट एक नंबर आहे. कळी कुजीचं प्रमाण आहे थोडंफार, आपल्याला तेवढं ग्राह्य ग्राह्य धरावं लागणारच आहे.
हा तेवढा आहे.
तुम्हाला थोडेफार गावठी उपाय पण सांगितलेले मी आहे मागाशी आल्या आल्या. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देता येत नाही, तर त्यासाठी तुम्हाला प्लॉट रजिस्टर करावं लागतं. एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून प्लॉट रजिस्टर करू शकता. दादा आपला मग आपला इथला पत्ता सांगा,
बोल.
मुक्काम पोस्ट सायगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.
Mobile number.
Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद तीस साठ ऐंशी.
तर आजपर्यंत मार्केटला गेल्यानंतरचा अनुभव काय तुमचा, कारले घेऊन गेल्यानंतर?
तर मार्केटमध्ये यांनी जे प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे, हे कारलं मार्केटमध्ये एकदम निवडून पडतं.
हम्म
बाकीच्या कारलांपेक्षा लांब सडक कारला आहे, चकाकी जास्त आहे, म्हणजे गिराईक पहिल्याही पसंती या कारल्याला देतं.
हम्म हम्म हम्म
मार्केटला गेल्या गेल्या गाडीतून कारली ओढून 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 वगैरे घेऊन जातात, एकदम असं हे करतात. आणि संपायला वगैरे सुद्धा हे कारलं एक नंबर आहे. बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा हे कारलं चांगलं आहे संपायला.
आणि व्हायरसच्या बाबतीत प्लॉट मध्ये व्हायरसचं प्रमाण किती आता?
व्हायरस सुरुवातीला जरा आला होता, पण त्यांनी परत व्हिजिट घेऊन, जसं आम्ही फोन केला त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी येऊन व्हिजिट घेतली, औषधं सांगितली, ते व्हायरसचं प्रमाण एकदम कंट्रोलमध्ये, हार्डली एकदम एक पाच ते दहा टक्के थोडंफार एवढं, ते तर एवढ्या तेवढं एवढ्या उन्हामध्ये ते होणारच आहे.
तेवढं आपल्याला ग्राह्य धरावंच लागणार आहे,
त्या त्याच्या व्यतिरिक्त एवढं चुकला शब्द कोट करणार,
ते तेवढं धरावंच लागणार आहे.
तर एवढ्या उन्हामध्ये तेवढा व्हायरस येणारच आहे, म्हणजे चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर मध्ये तेवढं होऊच शकतं समजा.
हम्म हम्म. तर महाराष्ट्रातील इतर जे शेतकरी बांधव आहे त्या शेतकरी बांधवांसाठी तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे युवा वर्ग आहे, आज पंचवीस तीस वयोगटातील जे युवा शेतकरी आहे ते शेतीसाठी शेतीपासून लांब पळतात ते, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला असेल?
शेतीबद्दल सांगायचं झालं तर सध्याचा युवा शेतकरी सगळा शेती सोडून कंपनीमध्ये कामाला वगैरे जातात, दुसरीकडे कामं शोधतात.
हम्म.
पण शेतीत चांगल्या प्रकारे जसं कंपनीमध्ये आठ तास तुम्ही वेळेत उभे राहता, घड्याळाच्या काट्यावरती कंपनीत उभे राहतात, त्यानुसार त्या त्या हिशोबाने जर का शेतीत काम केलं, तेवढा वेळ जर का शेतीला दिला तर न- निश्चित आपण कंपनीपेक्षा जास्त पगार कमवू शकतो.
हम्म, हम्म.
मी स्वतः कंपनीत काम केलेलं आहे पहिलं. आता माझी कंपनीत जायची अजिबात इच्छा होत नाही, कारण तेवढे पैसे मी इथं आराम करून सुद्धा कमवू शकतो.
हम्म.
आणि इथं मी स्वतः मालक आहे. मला वाटलं मी दोन तास काम केलं, मी दोन तासानंतर झोपू शकतो, थांबू शकतो, मला करायचं तर मी परत काय की ब- पुढचं काम करू शकतो.
हम्म, हम्म.
इथं मी स्वतः माझ्या मर्जीचा मालक आहे. दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नाचण्यापेक्षा स्वतःच्या शेतात स्वतः कष्ट केलेलं आणि तरीही त्यात बाकीच्या कंपन्यांपेक्षा सुद्धा जास्त कमाई तुम्हाला तुमची शेती देऊ शकते.
जे महाराष्ट्रातील जे तुम्ही बोलले शेतकऱ्यांनी शेती केली, ते युवा वर्गाने शेती केली गेली पाहिजे. पण जे युवा वर्ग शेतीत उतरतोय पण त्यांना योग्य आपण एखाद्या गावाला जा- जाण्यासाठी योग्य रोड मॅप आपण आखतो, तशी शेतीसाठी रोड मॅपची गरज आहे का आजच्या कंडिशनला?
रोडमॅप म्हणजे काय?
रोड मॅप म्हणजे आपण साधारणतः इथून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे का?
मार्गदर्शन. मार्गदर्शनाची जर शेतकरी नवीन असेल तर त्यांनी मार्गदर्शन घ्यावंच आणि शक्यतो मार्गदर्शन घेतलेलं चांगलंच, कारण प्रत्येक गोष्टीतला प्रत्येक प्रॉब्लेम आता कारल्यामधला पण आम्ही पहिले पण करायचोच, पण प्रत्येक प्रॉब्लेमचं नाव किंवा त्याच्यावरचा उपाय हा आम्हाला माहित नव्हता.
हम्म. हम्म.
आम्ही बेसिक बेसिक गोष्टी करायचो, पण त्यातून तेवढ्या गोष्टी कंट्रोल होत नव्हत्या. मग असं डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक सोबत जे आम्ही काम केलं तर आम्हाला ते प्रॉब्लेम नाही आले. मग असं थोडंसं मार्गदर्शन असलेलं सुद्धा खूपच चांगलं आहे. स्वतःहून केलं तर चांगलंच आहे, पण तेवढं नॉलेज येईपर्यंत एखाद्याचं मार्गदर्शन करून घेतलेलं चांगलं आहे.
तर अं, बरेच शेतकऱ्यांचा दृष्टिकोन असा राहतो, उन्हाळी टेम उन्हाळी हंगामात कारले पिकासाठी खर्चाचं प्रमाण जास्त राहतं. जर तुम्ही करत असले शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक माध्यमातून केली शेती, दोघांमध्ये काय फरक आहे खर्चाच्या बाबतीत आणि उत्पन्नाच्या बाबतीत पण?
अं, पहिला आम्ही जो खर्च केला होता तर सेम एवढ्याच प्लॉटला आम्हाला वीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत या स्टेजपर्यंत खर्च आला होता. एक तिसरा ते चौथा तोडा झालेला, चौथा तोडा झालेला आहे कम्प्लीट.
हम्म.
चौथ्या तोड्यापर्यंत पंचवीस हजारापर्यंत आमचा खर्च जायचा. आम्ही स्वतःच्या हिशोबाने औषधं घ्यायचो, स्वतः जे पाहिजे ती औषधं घेऊन येऊन स्प्रे करायचो किंवा पाण्यातून सोडायचो, किंवा दुकानदार आम्हाला सजेस्ट करायचे की हे घ्या मग ते घ्या असं.
हम्म दुकानदार द्यायचे समजा. हम्म हम्म.
तर ते सोडून आता जे केलंय तर आता आमचं हार्डली पंधरा ते सोळा हजार रुपयापर्यंत खर्च झालाय चौथ्या तोड्यापर्यंत.
हम्म.
पहिले आम्हाला माल लई जास्तीत जास्त तीस चाळीस कॅरेट माल निघायचा चार तोड्यापर्यंत.
हम्म हम्म.
आत्ताचे आमचे काल आज आज सकाळी चौथा तोडा पूर्ण झालाय आणि साठ कॅरेटच्या पुढं आमचा माल गेलेला आहे.
तर मित्रांनो, जसं जर पाहिलं आपण तोड्याला म्हणजे साधारणतः आठवड्यातून दोन तोडे होतात. तर तोड्याचा जर विचार केला असता तर मित्रांनो दहा गुंठ्याचा प्लॉट आहे ना बोललो, किती?
वीस वीस गुंठे
वीस वीस गुंठ्याचा आहे. वीस गुंठ्या साधारणतः ती चाळीस एक कॅरेट आपल्याला तोड्याला गाव असले पाहिजे. यासाठी अशा पद्धतीने मगाशी मी बोललो तशा पद्धतीने कामकाज जर केलं, कळीवर तुम्ही नियंत्रण आणलं तर साधारणतः आता तुमची कळी दहा टक्के सेट होत असेल तर अशा पद्धतीने कामकाज केलं गेल्यानंतर तुमची कळी साठ ते सत्तर टक्के सेट होऊ होऊ शकते. हे साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत तुमची कळी ड्रॉपिंग या टेम्परेचरला तुम्हाला धरावीच लागणार मित्रांनो. त्याला कुठल्याही प्रकारचं औषध काम करणार नाही. तुम्हाला दहा ते पंधरा टक्के ड्रॉपिंग ही सहन करावीच लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बोललो, कॅल्शियम ऑक्साईडचा स्प्रे, जीएचा स्प्रे लांबीसाठी, डाऊन आणि भुरीवरती आपण कशा पद्धतीने फॉलिक्युअरचा सांगितला, मेलोडिओचा स्प्रे सांगितला, अशा पद्धतीने जर तुम्ही कामकाज केलं गेलं. आणि एक शेवटचा एक प्रश्न सांगतो, झपाट्याने कळीमध्ये वाढ झाली पाहिजे तर केरॉनचं बॉस घ्यायचे साधारणतः एक एक लिटर पर्यंत आणि त्यासोबत आपल्याला सरीच स्लरीचा वापर करायचा आहे. गोमूत्र घ्यायचे साधारणतः तीन ते चार लिटर आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे त्या त्याच्या त्यासोबत घ्यायचे आपल्याला गूळ साधारणतः दोन किलो पर्यंत आणि ताक घ्यायचे आपल्याला तीन ते चार लिटर. हे मिश्रण अठ्ठेचाळीस तास भिजवून आपल्या ड्रिपच्या माध्यमातून स्लरी दिल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये पानाच्या कॅनोपीला पण चांगल्यापैकी फरक पडू शकतो आणि त्यासोबत आपल्याला कळीमध्ये झपाट्याने वाढ होण्यासाठी पण फायदा होऊ शकतो. आणि त्यासोबत तुम्हाला सांगितलं आर पी एस शहात्तर आणि बॉप आणि जी ए हा एक स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला कळीमध्ये लांब सडक मिळण्यासाठी खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि जर व्हिडिओचा विषयाचा सारांश देत असताना अशा पद्धतीने तुम्ही कामकाज केलं आणि याच्यानंतर कामकाज केलं साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आपण ड्रॉपिंग थांबवू शकतो. साधारणतः पंधरा वीस टक्केपर्यंत आपल्या ड्रॉपिंग सहन करावीच लागणार आहे. अशा पद्धतीने कामकाज केल्या गेल्यानंतर आपण भरघोस अशी उत्पन्नामध्ये वाढ करू शकतो. ज्यांना कोणालाही मार्गदर्शन आवडत असेल, प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर त्यांनी एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून फक्त आता तुम्ही फी किती दिली डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकसाठी?
अकराशे रुपये फी दिलेली आहे फक्त.
तुमचा झेंडूचा पण प्लॉट आहे,
हो,
तर प्रत्येक प्लॉटचे अकराशे अकराशे रुपये दिले लागवडीपासून ते.
दर प्लॉटचे लागवडीपासून ते शेवटपर्यंत संपूर्ण नियोजन सांगितलं जातं.
हम्म हम्म
वेळेत जर प्रॉब्लेम आला, फोन केला तर ज्या ज्या दिवशी फोन केला त्या दिवशी नाही जमलं तरी दुसऱ्या दिवशी तरी कमीत कमी ते येतातच.
हम्म हम्म
येऊन सगळं मार्गदर्शन स्वतः डोळ्याने बघून, फोटो असं बाकीच्यांसारखं करत नाही की फोटो मागवा, फोटोवरती उपाय द्या किंवा फोनवरती सांगा ही औषधं घ्या ती औषधं घ्या, असं काही होत नाही. फोन केल्या केल्या ते येतातच आणि स्वतः डोळ्याने पाहून निरीक्षण करून त्याचा अभ्यास करून मग त्यावर औषध देतात.
हम्म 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 हम्म.
झेंडूचा पण प्लॉट आमचा रजिस्टर आहे, हा कारल्याचा आहे, वेगवेगळ्या प्लॉटचे वेगवेगळे पैसे आहेत.
झेंडूच्या प्लॉटमध्ये काय तुम्हाला स्वतः अनुभव आला?
झेंडूच्या प्लॉटमध्ये मी पहिले झेंडू करायचो तेवढा
तुमच्या शेजारचा तुम्ही बोलले माझ्या मित्राचे एक प्लॉट आहे, पण त्यांनी तुम्ही दिलेलं शेड्यूल पण त्यांनी वापरलं नाही, तर त्या दोघांमध्ये काय फरक आहे आजच्या कंडिशन?
हम्म तर झेंडूच्या प्लॉटसाठी मी शेड्यूल घेतलं होतं सरांकडनं आणि तेच शेड्यूल मी माझ्या मित्राला पण प्रोव्हाइड केलं, पण त्यांनी रेग्युलर वापरलं नाही.
हम्म हम्म हम्म.
त्याच्या झाडाची ग्रोथ आणि माझ्या झाडाची ग्रोथ ग्रोथ याच्यामध्ये खूप फरक आहे. त्याचा तोडा लागतो हार्डली तीनशे चारशे किलोपर्यंत, माझा तोडा जातो सातशे किलोपर्यंत. सेम रोपं, तीन तीन हजार काडी लागवड आहे दोघांची सेम झेंडूची, तरी सुद्धा त्याचा तीनशे ते चारशे आणि माझा पा सहाशे सातशे पर्यंत तोडा जातोच किलोला झेंडूचे वजन.
थोडक्यात डबल निवाड आहे. हम्म हम्म. तर रेट काय भेटला आपल्याला?
रेट मार्केटनुसार चाळीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत रेट मिळाले. दोन तोड्यांना वेगवेगळे रेट मिळाले, चार दिवस नेले होते.
तर मित्रांनो, हे मार्गदर्शन आवडत असेल तुम्ही प्लॉट रजिस्टर करून अकराशे रुपया अकराशे रुपये फी मध्ये तुम्ही लागवडीपासून तर शेवटपर्यंत मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.